उबाटा सेनेचा भोंगा आणि महाविकास आघाडीचा स्वयंघोषित प्रवक्ता अशी दुतोंडी ओळख असलेले संजय राऊत यांच्या खोटेपणाचे पितळ उघडे पडल्यावरती आता त्यांनी न्यायसंस्थेवरही ताशेरे मारण्यास सुरुवात केली आहे त्यांचा तोल पुरता ढासळल्याचे स्पष्ट झालं आहे महाराष्ट्राच्या जनतेस मूर्ख समजून मनाला येईल त्या खोट्या कंड्या पिकवण्याच्या राऊत यांच्या कारखान्याला न्यायालयाने टाळे लावलं असून त्यांना झालेली शिक्षा म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीच्या खोटे पसरवण्याच्या उद्योगाला मिळालेली चोख चकराप आहे मिळालेली चोख चपराक आहे अशी खरमट टीका भाजपाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे अनैतिक मार्गाने व जनादेश धुडकावून केवळ उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नावाने त्यावर डल्ला मारण्याचा डाव फसल्यामुळे संजय राऊत सैरभेर झाले असून मायुती सरकारच्या गतिमान विकास कामांमुळे सुरू असलेल्या प्रगतीची फोटदुखीही त्यांना चढली आहे त्यामुळे सत्ता गेल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीने फेक नॅरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचलाय राज्यातून उद्योग परराज्यात गेल्याची अफवा अटल सेतूला तडे गेल्याचा कांगावा संविधान बदलण्याचा अपप्रचार महाराष्ट्राचा मणिपूर होणार अशी भाकीतं करून नागरिकांमध्ये भय निर्माण करण्याचा कट अशी अनेक का कारस्थानी महाविकास आघाडीने करून पाहिली आता सारी बिनबुडाची असल्याने सिद्ध होऊन ती फसली आहे अशा खोट्यांच्या फॅक्टरीतून पिकणारे अफवांचे पीक संजय राऊत यांच्या डोक्यात उगवत होते आणि महाविकास आघाडीचे अन्य नेते त्याला खतपाणी घालत होते असा थेट आरोप डावकर यांनी केला आहे महाविकास आघाडीच्या खोटा व्यक्तीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं सातत्याने खोट बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उभाटाच्या भुंग्याने लावले होत आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता तो निश्चितपणे बंद झालेला आहे योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे आपल्या खोटा साठीनं टाळाला